नाशिक विमानतळ रस्त्याचे होते विद्रुपीकरण, स्थानिक प्रशासन करते याकडे दुर्लक्ष. 10वा मैल ते जानोरी विमानतळ रस्त्याच्या दुतर्फा भंगारची दुकाने. देश विदेशातून येणाऱ्या प्रवाशांच्या नजरेत प्रतिमा मलिन तर होत नाही ना? नाशिक विमानतळाकडे जाणारा मुख्य रस्ता म्हणजे 10वा मैल ते जानोरी व विमानतळ दरम्यान अनेक भंगार व्यावसायिकांनी ऐन रस्त्याच्या कडेवर दुकाने थाटली असून प्लॅस्टिकच्या पिशव्या, प्लॅस्टिक बॉटल्स व अन्य अनेक प्रकारच्या भंगार रस्त्याचे दुतर्फा पडलेले असते. गेल्या अनेक वर्षांपासून या रस्त्यालगत एक एक भंगार व्यावसायिकांनी आपले बस्तान वाढवत असून याकडे स्थानिक प्रशासनाचे पूर्णपणे दुर्लक्ष दिसून येत आहे. या रस्त्यालगत विमानतळ असल्याने देश विदेशातून येणाऱ्या प्रवाशांची संख्या दिवसेंदिवस वाढत आहे. शासनाने या रस्त्याच्या सुशोभीकरणासाठी कोट्यवधी रुपये खर्च केले असून अशा परिस्थितीत रस्त्यालगत असलेल्या या भंगार आणि कचऱ्याच्या साम्राज्यामुळे नाशिकसारख्या स्वच्छ शहराची प्रतिमा नाशिक दर्शनासाठी बाहेरून येणाऱ्या प्रवाशांच्या नजरेत मलिन होताना दिसत आहे. तरी यावर योग्य ती कारवाई व्हावी यासाठी स्थानिक गाव व 10वा मैल परिसरातील सुजाण नागरिकांनी इच्छा व्यक्त केली आहे. यानंतरही स्थानिक प्रशासन काही कार्यवाही करेल की पुन्हा काही कारणे देत दुर्लक्षच करेल, हे बघणे महत्त्वाचे ठरणार आहे. वृत्तसंकलन विभाग, Maharashtra 24 News, Nashik.